नमो बुद्धाय जय भीम मित्र हो वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या वाचनामध्ये आपण पहिल्या खंडातील सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले या पहिल्या भागातील जन्मापासून परिवज्यपर्यंत यामधील पहिले कुळ दुसरे पूर्वज आणि तिसरे जन्म बघितले आहे त्याचप्रमाणे वर्षावास दिवस तिसरा यामध्ये चार असित मुनीचे आगमन आणि पाच महामायाचा मृत्यू याचे वाचन श्रवण आणि मनन करणार आहोत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पहिला खंड बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग पहिला जन्मापासून परिभज्य यामधील चार असित मुनीचे आगमन ज्यावेळी या बालकाचा जन्म झाला त्यावेळी असित नावाचा एक महान तपस्वी ऋषी हिमालय पर्वतावर राहत होता असे दृष्टीने पाहिले की अंतरिक्षातील देव बुद्ध या शब्दाचा ध्वनी करीत आहे व त्याचा प्रतिध्वनी चोकडे उमटत आहे त्याने पाहिले की ते आपली वश्रभूषणे मिरवीत इकडे तिकडे हर्षभराने फिरत आहे त्याने विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धाने जन्म घेतला आहे तेथे मी का जाऊ नये त्याने आपल्या दिव्य दृष्टीने सर्व जम्बुदीपाचे निरीक्षण केले तेव्हा शुद्धधनाच्या गृही तळपणारे दिव्य बालक जन्माला आले असून त्यामुळेच अंतरिक्षातले सर्व देव हर्षनिर्भर झाले आहेत असे त्याला दिसले म्हणून तो महान ऋषी उठला आणि आपला पुतण्या नरदत्त याला बरोबर घेऊन राजा शुद्धधनाच्या गृही आला व त्याच्या राजवाड्याच्या प्रवेशदारी उभा राहिला तेथे त्याने लाखो लोक गोळा झाल्याचे पाहिले तेव्हा तो द्वारपालाजवळ गेला आणि त्याला म्हणाला अरे राजाला जाऊन सांग की दाराशी एक तपस्वी आहे तेव्हा तो द्वारपाल शिद्धोधनाजवळ गेला आणि हात जोडून म्हणाला महाराज दाराशी एक वयोवृद्ध ऋषी येऊन उभे राहिले आहे ते आपणाला भेटण्याची इच्छा करीत आहे राजाने असित मुनी एका आसनाची व्यवस्था केली आणि तो द्वारपालास म्हणाला त्या ऋषींना हात येऊ दिली तेव्हा महालाच्या बाहेर येऊन तो द्वारपाल असित मुनीला म्हणाला कृपा करून हात चला असित मुनी शिद्धोधन राजाजवळ गेला व त्याच्यापुढे उभा राहून म्हणाला विजय असो राजा तुझा विजय असो तो आयुष्यमान हो आणि आपले राज्य सद्धर्माने चालव तेव्हा शुद्धजनाने असित मुला साष्टांग नमस्कार घातला आणि त्याला बसण्याकरता आसन दिले असित मुनी सुखपूर्वक स्थानापन्न झाल्यावर शुद्ध म्हणाला हे तपस्वी यापूर्वी आपले दर्शन झाल्याचे आठवत नाही आपल्या आगमनाचा काय हेतू असावा बरे आपण इथे येण्याचे काय कारण असित ऋषी शुद्धजनाला म्हणाला राजा तुला पुत्र प्राप्ती झाली आहे तुझ्या पुत्राला पाहण्याची इच्छेने मी इथे आलो आहे म्हणाला मुनिवर बालक आता झोपला आहे थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का ऋषी म्हणाला राजा असले थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाही हे थोर महात्मे स्वभावातच जागृत असतात इतक्यात त्या महान ऋषीवर अनुकंपा दाखवून त्या बालकाने आपण जागे झाल्याची हालचाल केली बालक जागे झालेले पाहताच शुद्ध जनाने आपल्या दोन्ही हाताने त्याला उचलून घेऊन ऋषीच्या समोर आणले असेच ऋषीने त्या बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते महापुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी व ऐंशी शुभ चिन्हांनी युक्त असलेले त्याच दिसले त्याने पाहिले की त्याचा देह हो शुक्र व ब्रह्मा याच्यापेक्षाही अधिक तेजस्वी आहे व त्याचे तेजुमंडल त्याच्यापेक्षाही शतसहस्त्र पटीने अधिक दप्तिमान आहे असे ऋषीच्या मुखातून त्वरित उद्गार निघाले निसंदेह या पृथ्वी तलावावर हा अलौकिक पुरुष अवतरला आहे असे म्हणून असित मुनी आपल्या आसनावरून उठले व आपले दोन्ही हात जोडून त्यांनी त्या बालकाला साष्टांग नमस्कार घातला त्यांनी बालकाभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्याला आपल्या हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत ते उभे राहिले अशत ऋषीला पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहिती होती गौतमा प्रमाणे महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांनी युक्त असलेल्यांच्या पुढे दोनच मार्ग असतात तिसरा नाही जर तो संसारी जीवनात राहिला तर चक्रवर्ती सम्राट होईल पण जर गृहत्याग करून त्याने संन्यास घेतला तर तो सम्यक संबुद्ध असा बुद्ध होईल असे तुळशीला खात्री होती की हे बालक गृहस्थी जीवनात राहणार नाही त्या बालकाकडे पाहून अश्रू डाळीत दीर्घ निश्वास टाकून तो ऋषी रडू लागला असित हो मुनी अश्रू डाळीत व दीर्घ निश्वास टाकीत रडत आहे हे शुद्ध पाहिले असित मुनी रडत असलेला पाहून शुद्ध धनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्यांनी व्याकुतीने असित मुनीला विचारले हे मुनीवर अशा रीतीने का रडत आहात अश्रू का डाळीत आहात दीर्घ निश्वास का टाकीत आहात माझ्या बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना हे एकूण ऋषी म्हणाला राजा मी बालकासाठी रडत नाही त्याचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे मी रडतो आहे तो माझ्यासाठी का बर शिद्धनाने विचारले ऋषी उत्तरला मी वयोवृद्ध झालो आहे माझं आयुष्य आता संपत आलं आहे निश्चितपणे हे बालक बुद्ध होणार असून ते परमोच्च व सम्यक संबोधी प्राप्त करून घेईल तदनंतर आजवर या पृथ्वी तलावर जे कोणी करू शकले नाही ते धम्मचक्र प्रवर्तन हे बालक करेल जगताच्या सुख समृद्धीसाठी तो आपल्या महान तत्वाचा उपदेश करेल ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करेल ते जीवन आरंभी कलांकारक मध्यंतरी कल्याणकारक आणि अंतिमही कल्याणकारक असेल ते शब्द व शब्दाचा भावार्थ यांनी परिपूर्ण शुद्ध आणि पवित्र असच असेल ज्याप्रमाणे एखादे उमराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमरलेले दिसते त्याचप्रमाणे असंख्य पर्वकालानंतर या जगतात एखाद्या वेळी व स्थळी पूजनीय बुद्ध उदय असे त्याचप्रमाणे राजा हा मुलगा सुद्धा निसंशय परम ज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांना दुःख सागरातून तरुण नेऊन परम सुखाची स्थिती प्राप्त करून देईल परंतु त्या मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही म्हणून मी रडतो आहे आणि या दुःखामुळेच हा असा दीर्घ निश्वास टाकीत आहे कारण मला या बुद्धाची पूजा कराव्यास मिळणार नाही तदनंतर राजाने त्या थोर असित ऋषीला व त्याचा पुतण्या भोजन देऊन संतुष्ट केले त्यांना वस्त्रदान देऊन प्रदक्षिणा घालून वंदन केले तेव्हा असित मुने त्याच्या पुतण्या नरदत्त याला म्हणाला नरदत्ता जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याचे तू एकशील तेव्हा त्याच्याकडे ते जाऊन त्यांच्या ज्ञानमार्गाचा अनुग्रह कर ते तुला सुख शांतीचे व कल्याणप्रद ठरेल असे म्हणून असित मुनीने राजाची अनुज्ञा घेऊन तो आपल्या आसन्माकडे निघून गेला महामायाचा मृत्यू पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले त्याचे गोत्र नाम गौतम होते म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले मुलाच्या जन्माच्या आनंदोत्सव नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागले आपला अंत जवळ आला आहे असे ओळखून तिने राजा व प्रजापतीला आपल्या शब्द बोलावले आणि माझ्या मुलाबद्दल जे भविष्य वर्तविले आहे ते खरं होईल याचा मला विश्वास वाटत आहे मला दुःख एवढंच वाटतं की ते खरं ठरलेलं पाण्यासाठी मी जिवंत राहणार नाही माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काजेपूर्वक का लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवित्याला अनुलक्षण त्याची योग्य प्रकारे जोपासना केली जाईल किंवा नाही याबद्दल मला चिंता वाटत नाही प्रजापती माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करते आहे त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही आता कष्टी होऊ नका मला येलोप सोडण्याची आज्ञा द्या देवाचं बोलावणं आला आहे त्याचे दूध मला घेऊन जाण्यासाठी थांबले आहे असे म्हणून महामायाने प्राण सोडला शुद्धन व प्रजापती या दोघांनाही वियोगानावर झाला व त्यांनी रडून आक्रोश केला सिद्धार्थाच्या मातीचे देहावसन झाले तेव्हा तो अवघ्या सात दिवसाचा होता सिद्धार्थाचा नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता शुद्धनाचा महाप्रजापतीपासून झालेला तो पुत्र होता सिद्धार्थाला याशिवाय अनेक चलत भाऊ होते महानाम व अनुरुद्ध हे त्याचा चुलता शुक्लदनाचे पुत्र आनंद हात्याचा चुलता अमितोदन याचा पुत्र व देवदत्त हात्याची मावशी अमिता हिचा पुत्र होते महानामा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता त्याच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला मित्र हो, वर्षावासातील आजचा तिसरा दिवस भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील भगवान बुद्ध बोधिसत्व कसे झाले या पहिल्या भागातील जन्मापासून परिवर्ज्येपर्यंत यामधील चार असित मुनीचे आगमन आणि पाच महामायेचा मृत्यू याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर वर्षावास दिवस चौथा याला सहा बालपणांनी शिक्षण सात सुरुवातीची लक्षणे आठ विवाह याचे वाचन मनन आणि श्रवण आपण वर्षावास दिवस चौथा याला करणार आहोत वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय भीम जय बुद्धाय